Nandurbar येथील आनंदिनी बहुउद्देशीय संस्थातर्फे मनुदेवी फाउंडेशन Nandurbar संचलित मूकबधीर निवासी विद्यालय दुधाळे तसेच Nandurbar जिल्हा दिव्यांग पुनर्वसन केंद्र दुधाळे येथे विद्यार्थ्यांना गणवेश वाटप तसेच मिष्टान्न वाटप कार्यक्रम पार पडला. यावेळी संस्थेचे चेअरमॅन विक्की मराठे, ॲडव्होकेट धनराज गवळी, संस्थेचे सचिव नरेंद्र जगताप, अश्विन जयस्वाल, सागर पाटील, संजय मराठे, कृष्णा सोनवणे, तुकाराम धनगर, विलास गोसावी, आदित्य जगताप, पवन वळवी आदी उपस्थित होते.
मनुदेवी फाउंडेशन Nandurbar संचलित मूकबधीर निवासी विद्यालय दुधाळे येथे आज आनंदिनी बहुउद्देशीय संस्थेमार्फत आमच्या मूकबधीर विद्यार्थ्यांना शालेय गणवेश वाटप करण्यात आले. त्यानंतर तसेच विद्यार्थ्यांना मिठाई वाटप करण्यात आले. त्याबद्दल मी या संस्थेच्या संस्थेच्या आमच्या मनुदेवी संस्थेच्या वतीने मी त्यांचे आभार व्यक्त करू इच्छितो. असेच त्यांच्याकडून वेळोवेळी असं सत्कर्म होत राहो हीच मी इच्छा व्यक्त करतो. त्याबद्दल मी सर्वांचे, आलेल्या सर्व प्रमुखांचे मी मनापासून धन्यवाद करतो.